पत्रकारांनी निर्भय राहून समाजहितासाठी कार्य करावे, अशोक वानखेडे. गोविंद वाकडे यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड. कार्याध्यक्षपदी निलेश सोमाणी. पत्रकारांसाठी नवे उपक्रम आणि धोरणात्मक निर्णय जाहीर. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची जबाबदारी पार पाडताना पत्रकारांनी निर्भय आणि निपक्षपाती राहणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारच्या राजकीय, आर्थिक किंवा सामाजिक दबावाला बळी न पडता सत्य आणि निर्भीड पत्रकारितेच्या माध्यमातून लोकशाही मजबूत करण्यासाठी पत्रकारांनी कार्य करावे, असे मत ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अशोक वानखेडे यांनी व्यक्त केले. आयोजित विशेष कार्यक्रमात न्यूज एटीनचे वरिष्ठ पत्रकार गोविंद वाकडे यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. प्रदेश कार्याध्यक्षपदी विदर्भातील सोमाणी यांची निवड करण्यात आली. यावेळी राज्यभरातील पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर झाली. पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी नवे उपक्रम हाती घेण्याचा निर्धार नव्या कार्यकारिणीने व्यक्त केला. पत्रकारांसाठी नवीन धोरणे आणि उपक्रम. नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की राज्यात पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांना आळा घालण्यासाठी पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीसाठी पश्चिम महाराष्ट्र विभागासाठी सचिन चपळगावकर आणि कोकण विभागासाठी नवनाथ कापले यांची नेमणूक करण्यात आली. ग्रामीण आणि शहरी भागातील महिला पत्रकारांना अधिक संधी मिळाव्यात यासाठी विशेष उपक्रम राबवले जाणार आहेत. पत्रकारांचे कल्याण आणि सुरक्षेसाठी ठोस निर्णय. संघटनेच्या बैठकीत पत्रकारांच्या विमा योजना, पेन्शन योजना आणि डिजिटल मीडिया पत्रकारांच्या मान्यतेसाठी विशेष धोरण तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. या कार्यक्रमाला राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, ज्येष्ठ पत्रकार हेमंत जोशी, संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे, ऑल इंडिया जर्नल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रणधीर कांबळे, प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमाणी, सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार संघाच्या पुढील वाटचालीसाठी महत्त्वाचे निर्णय. या सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या नव्या नेतृत्वाने पत्रकारांसाठी सुरक्षाविषयक उपाययोजना, हक्कांसाठी लढा आणि पत्रकारितेच्या दर्जेदार भविष्य भविष्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचा निर्धार व्यक्त केला. हा कार्यक्रम महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी प्रेरणादायी ठरलाय, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या नव्या कार्यकारिणीने पत्रकारांसाठी नव्या संधी, सुरक्षितता, विमा योजना, प्रशिक्षण आणि कायदेशीर मदतीसाठी महत्त्वपूर्ण पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. हा निर्णय राज्यातील पत्रकारांसाठी नव्या युगाची सुरुवात ठरेल. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.